नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आपण बनवणार आहोत पराठे, मेथीचे पराठे. तर मेथीचे पराठे कशा प्रकारे बनवायचे आणि झटपट कसे तयार होतात, तर चला तर मी तुम्हाला दाखवते. एका मेथीपासून आपण नाही नाही म्हणताना 25 ते 30 पराठे बनवू शकतो. तर आपल्याला यासाठी काय काय मी साहित्य घेतले आहे ते तुम्हाला दाखवते. इथे एक जुडी मेथीची साफ करून बारीक चिरून धुवून चांगली घेतलेली आहे आणि मेथी धुतल्यानंतरच चिरा, बारीक करा. त्यानंतर इथे 2 कांदे घेतलेले आहेत, 2 टमॅटो आहेत, 4 मिरच्या घेतल्यात. त्यानंतर इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडंसं आलं घेतलं आहे, तीळ घेतले. त्यानंतर इथे जिरं घेतलं आहे, हळद मीठ घेतलं आहे आणि आपलं इथे बेसन घेतलं आहे आणि शेंगदाणे घेतलेत. तर शेंगदाण्याच्या कुटाने कशी आपली मेथीची पराठे बनतात, तर चला तर आपण तुम्हाला मी दाखवते. हे शेंगदाणे आहेत, त्यांना चांगलं मी भाजून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त नाही घ्यायचे, थोडेच घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी जे जिरं आहे ते हे मिक्सरला लावून याचा बारीक कूट करून घेते. शेंगदाणे आणि 1 चम्मच जिरं घेतलं, त्याला मी बारीक करून घेते. तर हे बघा, मी मिक्सरच्या भांड्याने शेंगदाण्याचं आणि जिऱ्याचं कूट करून घेतलेलं आहे, ते आपण यात काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये जे मी लसूण घेतलेलं साफ करून ते लसूण टाकूया, लसणाच्या पाकळ्या यामध्ये. त्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं, त्याला चांगलं असं बारीक करून आल्याचा काप करून छोटासा तुकडा घेतलेला तो यामध्ये टाकूया. त्यानंतर ह्या मी मिरच्या घेतल्यात, याही त्याच्यात टाकते. आणि हे 2 टमॅटो आपल्याला चांगले कापून मिक्सरच्या भांड्याला लावून याचा बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. चला, हे 2 टमॅटो घातले आहेत आणि हे पण मी मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. त्यानंतर चला तर मग आपण कांदे एकदम बारीक चिरून घेऊया. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. आपल्याला कांदा एकदम बारीक कापायचा आहे. बघा, अशा प्रकारे कांदा कापायचा आहे. चला ते कांदा पूर्ण कापून घेऊया. हे बघा, मी असे छान बारीक कांदा कापून घेतलेला आहे. आणि सर्वात पहिला आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा पराठे बनवतो तेव्हा ही मेथी अशीच आपल्या गव्हाच्या पिठात टाकली जाते, तर ते पराठे जे असतात ते कडू होतात. त्यामुळे मी काय करते की अशीच न टाकता पहिला आपण हिला शिजवून घेऊया. कशा प्रकारे शिजवायची ही तुम्हाला मी दाखवते. आता मी इकडे कढई ठेवली आहे गरम करायला. यामध्ये मी 3 पळी तेल टाकणार आहे.
दोन, तीन. तर आपला ऑइल आता हा गरम होऊ दे. चला तर तेलामध्ये कांदा सोडूया. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. छान कांदा असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला त्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर हे आपण बेसन घेतलेले एकच चमच घेतलाय मी मोठा. तर हे बेसन मी यामध्ये चांगलं भाजून घेते. छान वास येईपर्यंत आपल्याला कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. छान बेसन बघा असं छान भाजलं गेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला हे जे मी आलं, लसूण, अद्रक, त्यानंतर 2 टमॅटो घेतलेले ते यामध्ये घालून छान हलवून घेऊया. जे काही टमॅटो वगैरे टाकलेले बघा सर्व ऑइल सुटलं आहे, म्हणजे हे झालं आहे. आता आपण यामध्ये मेथी घालणार आहोत. चला मग मेथी घालूया, हलवून घेऊया, वर खाली करा छान. यानंतर आपण इथे घेतले आहे हळद आणि मीठ, हे यामध्ये घालूया, थोडं हलवून घेऊया. त्यानंतर इथे जो शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तो यामध्ये मी ॲड केला आहे, त्यालाही चांगलं असं हलवून घेऊया. हे मी तीळ घेतलेले थोडेसे त्यात ॲड करते, थोडेसे टाकलेत मी, थोडे ठेवून दिले. एखादा चम्मच मी यामध्ये घातला आहे तिळांचा. आणि छान असं मस्त हलवून यावरती आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. ते 22 माझ्या पराठे होतील तेवढं मी पीठ घेतलं आहे. आणि आपण जर भाजी जर शिजवून यामध्ये ॲड केली आणि पराठे बनवले तर खूप कडूही लागत नाही आणि खायलाही छान लागतात ना. आपली भाजी बघूया आपण ते झालेली आहे का पराठ्यांची भाजी. बघा छान झाली आहे बघा, मस्त वासही छान येतोय. अशा प्रकारे जर तुम्ही पराठे बनवले की जिथे तुम्ही 2 खाता तर तिथे 4 खाणार. चला मग यामध्ये आपण हळद आणि मीठ घालून घेऊया. तर यामध्ये मी मीठ घालते, त्यानंतर थोडी हळद, कलरसाठी हळद घातली आहे आणि 1 चम्मच तेल घालूया. घातला आहे. तर याला छान असं मिक्स करून घेऊया.
त्यानंतर जी भाजी बनवलेली आहे आपण ती यामध्ये घालूया. शिजली आहे, आपल्याला थोडी कच्चीच ठेवायची आहे आणि ही भाजी गरम गरम यामध्ये घालायची आहे, जेणेकरून आपले जे पराठे आहेत ते एकदम सॉफ्ट होणार. अशी थोडी थोडी घालून आपण याला मिक्स करत जाऊया पिठाला. ते हे बघा, आता थंड झालंय आपलं आणि छान असं पूर्ण भाजी मिक्स करून घ्या, त्यानंतरच पाणी घाला. यामध्ये मी अजून पाणी घातलेलं नाहीये, कारण की जर तुम्ही भाजी टाकल्यानंतर लगेच पाणी घातल्यावरती तुमचे जे हे पराठ्यांचं पीठ जे आहे ते खूप पातळ होणार. त्यामुळे पूर्ण हे भाजी जी आहे ती पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्या. हे बघा, पाणी घातलं नाही तरी पण बघा कसं झालंय. त्यामुळे आत्ता मी पाणी घेत आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी आपण मिक्स करून हे पीठ चांगलं मळून घेऊया. तर हे बघा, मी चांगलं पीठ मळून घेतलं आणि गोळेही करून घेतलेले आहेत. आणि नाही नाही म्हणतात म्हणजे 25-30 गोळे झालेले आहेत. हे बघा, छान असं मळलंय पीठ. भाजी बघा आपली छान दिसते. चला मग आपण यांचे पराठे बनवून घेऊया. चांगलं मस्त आपण याच्यामध्ये पिठात घालून याचे मस्त चपातीसारखं गोल लाटून घेऊया पराठ्याला. बघा, आपला पराठा चांगला लाटून झाला आहे छान. तर आपला हा पराठा लाटून झाला आहे. थोडासा ऑइल घालूया. त्यानंतर आपण जसे चपात्या शेकवतो तशा चांगलं असं शेकून घेऊया. अशा प्रकारे सगळे आपण करून घेऊया. चांगलं भाजून घेऊया वरून खालून. छान आपलं बघा चांगलं भाजून झालेलं आहे. असं वरून खालून तेल पण लावून झालं. तर अशा प्रकारे आपला पराठा तयार आहे ना, आपण याला काढून घेऊया. तर हा पराठा तुम्ही दहीसोबत, लोणच्यासोबत, त्यानंतर टोमॅटो केचपसोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान होतो आणि बनवून बघा. तोपर्यंत मी आता हे सगळे पराठे बनवून घेते. इकडे बघा, आपले चांगले असे पराठे बनवून झालेले आहेत आणि इकडे आपण दही घेतलेली आहे. दहीमध्ये साखर मिक्स करून घेतलेली आहे आणि पराठे बघा किती सॉफ्ट होतात. हे बघा, खूपच नरम आहेत, बघू शकता. ह्याच्यामध्ये तीळ जे घातलेले आपण, त्यानंतर मिरची वगैरे घातलेली ती पण दिसत नाहीये. तर अशा प्रकारे तुम्ही पराठे बनवून बघा आणि खाऊन बघा. जर माझ्या व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.